महाराष्ट्र शासनानं जायकवाडी, मुळा, निळवंडे, कोपरगाव या धरणांना पाणी देण्याच्या याचिका फेटाळल्यात. त्यामुळं भंडारदरा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. आठ हजार दशलक्ष घनफूट पाण्याचा विसर्ग निळवंडे धरणात सुरू करण्यात आलाय. भंडारदरा धरणातून शुक्रवारी निळवंडे धरणात सुरू असलेला पाण्याचा विसर्ग बंद करण्यात येणार आहे. भंडारदरा धरणातून चार हजार एकशे बेचाळीस दशलक्ष घनफूट पाण्यापैकी चार हजार एक्केचाळीस दशलक्ष घनफूट पाणी निळवंडे धरणात दाखल झाल्यानं स्पिलवेवरील पाणी वेगानं कमी झाल्यानं भंडारदऱ्याचा विसर्ग बंद होणार आहे. आठ दिवसांच्या कालावधीत निळवंडे धरणातून दोन हजार सहाशे बेचाळीस दशलक्ष घनफूट पाणी जायकवाडीच्या दिशेने रवाना झालं, तर दोन हजार पाचशे दशलक्ष घनफूट पाणी जायकवाडी जलाशयात पोहोचलंय. जायकवाडीला भंडारदरातून चार हजार एकशे बेचाळीस दशलक्ष घनफूट पाणी सोडायचंय, तर यापैकी निळवंडेत चार हजार चारशे एक्केचाळीस दशलक्ष घनफूट पाणी येऊन पोहोचलंय. या पाण्यापैकी पावणे तीन टी एम सी पाणी जायकवाडीकडे मार्गस्थ झालंय. त्यामुळं भंडारदरा धरणातून अवघं एकशे एक दशलक्ष घनफूट पाणी निळवंडे धरणात येणं बाकी आहे. हे पाणी शुक्रवारी सायंकाळपर्यंत निळवंडे धरणात पोहोचताच भंडारदरा धरणातून विसर्ग बंद केला जाईल. मात्र चार टी एम सीपेक्षा जास्त पाणी निळवंडेत पोहोचल्यानं स्पिलवेवर असणारं पाणी खूप कमी झालंय. परिणामी भंडारदऱ्याचा विसर्गही कमी झालाय. भंडारदरा धरणातून गुरुवारी सायंकाळी अवघ्या एक हजार एकशे त्रेचाळीस क्युसेक्स वेगानं निळवंडेत विसर्ग सुरू होता. त्यामुळं निळवंडेत पाण्याची आवक मंदावल्यानं निळवंडेचा विसर्गही दोन हजार एकशे अकरा क्युसेक्सवर जाऊन पोहोचला होता. निळवंडेचा ओव्हरफ्लो बंद होताच अवघ्या एक हजार सातशे एकाहत्तर क्युसेक्स वेगानं निळवंडेच्या गेटमधून पाणी प्रवरा पात्रात झेपावलं. त्यामुळं पाण्याला पाहिजे तेवढा वेग मिळणार नाही. परिणामी निळवंडे धरणामध्ये जायकवाडीसाठी शिल्लक असणारं दीड हजार दशलक्ष घनफूट पाणी हे बाहेर पडण्यासाठी मोठा कालावधी लागणार आहे. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, अहमदनगर.